रोड बघा किती सरळ आणि भारी दिसतं, काही समजतच नाहीये. म्हणजे आता ऊन पडलंय ना, मधीच पाऊस येणार, त्यामुळे मी रेनकोट घालून चालवतोय गाडी. मालवणची लालपरी गेली. नमस्कार मित्रांनो, मी ओमकार राणे, तुमचे स्वागत आहे OmkarRaneVlogs या यूट्यूब चॅनलवर. आता आपण आहोत विजयदुर्ग आणि ओझरमच्या थिट्यावर. हा मागे जातो तो एक विजयदुर्गचा रोड आहे आणि एक तळेरेचा रोड आहे आणि हा समोर जो जातो इथे तो आमचा ओझरमचा रोड आहे. इथून जाणार आहोत आपण पोखरबाव गणेश मंदिराजवळ, जे इथून तास 48 मिनटं आहे, 38 किलोमीटर. दोन रोड आहेत, तिथून विजयदुर्ग रूटने पण जाता येतं. हा रोड खराब असेल कदाचित, त्यामुळे हा रूट दाखवतोय. तर चला ह्यानेच जाऊया. आज आपण मोठा ब्लॉग करूया. तुम्हाला जरा कोकणातले रस्ते दाखवतो. त्याआधी पेट्रोलसुद्धा भरूया. मागे जातोय तो विजयदुर्गाचा रोड आहे. रोड बघा किती सरळ आणि भारी दिसतं. पेट्रोल भरून घ्या पहिलं, कारण दोनच गाड्या दाखवत आहेत. पेट्रोल आहे 105 रुपये. पण आता पोचलोय <clears throat> Devgad Nipani रोडला. हा नांदगावच्या आधीच I think turn आहे. नांदगावच्या आधी देवगड राईट, हा देवगड निपाणी रोड आहे. देवगड किल्ला, देवगड पंप, पवनचक्की सगळ्या साईडलाच आहे. त्यांचे रस्ते एवढे भारी आहेत ना, सिंगल रोड आहे पण आजूबाजूला झाडी मस्त आहे आणि मस्त हवा लागते. देवगड 34, जामसंडे 32, शिरगाव 9.2.
रोड बघा ना किती भारी. देवगड इथून 36 किलोमीटर आहे. आता वाजले दुपारचं 1:15 वाजला, 1:16 झाले. थोडी घरी कामं होती त्यामुळे मी लवकर निघालो नाही. मित्राच्या घरीसुद्धा जायचं आहे मालवणला. सर्जेकोट किल्ल्याजवळ जाणार आहोत आपण. <clears throat> त्याचं तिथेच घर आहे, सो त्याच्या घरी गणपतीसाठी जायचं आहे. शिरगावला पोचलो आपण आता. इथून 17 किलोमीटर आहे पोखरबाव मंदिर. ST बघा कोणती आहे, देवगड सांगली. काही समजतच नाहीये, म्हणजे आता ऊन पडलंय ना, मधीच पाऊस येणार, त्यामुळे मी रेनकोट घालून चालवतोय गाडी. आणि 70 किलोमीटर होतं अंतर, त्यामुळे मी रायडिंग जॅकेट पण नाही घातलं आणि मी हाफ पॅन्टवरच निघालो, कारण कपडे सुकत नाही आहेत. कपडे सुकत घातले ते अजून सुकलेले नाही आहेत, 2 दिवस झाले. उद्या आपल्याला मुंबईला निघायचं आहे. मी तसं हाफ पॅन्ट रेकमेंड नाही करत मोस्टली राईडसाठी, छोटी राईड असू दे मोठी, मला माझ्याकडे ऑप्शन नव्हता, कारण वाईट टाईम काय सांगून येत नाही, त्यामुळे थोडं सेफ्टीसाठी फुल <clears throat> लेंथवालीच पॅन्ट घालावी. त्याच्यात सगळी ढोपरं सोलपडून निघतील, त्यामुळे मी जास्त पळवत पण नाही आहे, आरामात. काय व्ह्यू आहे बघा, काजूची झाडं आहेत ती सगळी त्या साईडला. आज तर तरी आकाश पूर्ण ओपन आहे, निळेशार दिसतंय, पण पावसाचं काही सांगू शकत नाही. बघा समोर आपल्या महाराष्ट्र शासनाने मस्त सोय करून ठेवली आहे. त्याच्या बाजूला QR code आहेत, त्यातनं तुम्हाला लोकेशन पण समजेल जर तुम्ही मोबाईलवर स्कॅन केलं तर. तर कुणकेश्वर मंदिर आपलं झालं आहे, सिंधुदुर्ग किल्लासुद्धा झाला आहे. पोखरबाव गणेश मंदिरात आपण आज जाणार आहोत, ते बाकी आहे, जे इथून आहे 13 मिनिटावर 9.4 किलोमीटर. चला, नारळाची झाडं इथे हमखास आहेत, खूप आहेत नारळाची झाडं आणि काजूची बाग आणि ही आंब्याची आहे. केवढी झाडं आहेत बघा आंब्याची.
काय व्ह्यू आहे बघ, काय लँडस्केप आहे, काय टाकेल. पोखरबाव राईट. त्या रस्त्यापासून आता हा एक छोटा रोड लागलाय, 2 किलोमीटरचा आहे जवळपास, जो आपल्याला पोखरबाव गणेश मंदिरापर्यंत घेऊन जाईल. चला आपण आता मंदिराजवळ पोहोचलो आहोत. गाडी पुढे सावलीत लावूया. हे ते मंदिर.
पोखरबाव गणेश मंदिर हे दाभोळे गावापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर स्थापित आहे. आसनावर स्थापित असलेली ही श्री गणेशाची मूर्ती काळ्या पाषाणाची असून बाजूला वाहन म्हणून उंदीराची सुंदर मूर्ती देखील आहे. हे मंदिर तेथील स्थानिक नागरिकांचे श्रद्धास्थान आहे. या मंदिरात गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. तसेच मंदिराला फुले, पताका, लाइटिंग याने सजवण्यात येते. मी गेलो होतो त्यावेळी गणेशोत्सवच होता, त्यामुळे सगळी सजावट मंदिरात दिसत होती. स्थापित गणेश मूर्तीच्या डाव्या बाजूने काही पायऱ्या खालच्या मंदिराजवळ जातात, तिथे महादेवाचं मंदिर आहे. निसर्गाच्या कुशीत वसलेले हे मंदिर जागृत देवस्थानांपैकी एक म्हणून ओळखले जाते. या मंदिरात भगवान शंकराची देखील एक शिवलिंग आहे. तसेच अशी आख्यायिका आहे की महादेवाचे शिवलिंग अनेक वर्षापासून पाण्याखाली होती. त्यानंतर तेथील पुजाऱ्यांना दृष्टांत झाल्यानंतर हे शिवलिंग पाण्यातून बाहेर काढून त्याची स्थापना करण्यात आली आणि एक मंदिर उभारले. मंदिराच्या बाजूला पाण्याचा जिवंत झरा हा सतत वाहत असतो. या मंदिराच्या शेजारी एक भला मोठा डोंगर आहे व त्या डोंगरात एक छिद्र आहे. हा जिवंत झरा या डोंगराच्या खालून वाहतो. येथील स्थानिक लोकांमध्ये म्हणणे आहे की हा डोंगर नैसर्गिकरित्या पोखरला गेला होता व त्यातून पाण्याचा झरा वाहू लागला. या पोखरलेल्या डोंगराच्या पायथ्याशी असलेले सुंदर असे टुमदार गणपती बाप्पाचे मंदिर पोखरबाव गणेश मंदिर म्हणून सर्वदूर प्रसिद्ध झाले.
आपण आता आहोत पोखरबाव मंदिराजवळ. मंदिर इतकं सुंदर आहे.
हे एक जागृत देवस्थान मानलं जातं आणि मंदिरात एक स्वयंभू शिवलिंग आहे. सोबतच बाजूला जो पाण्याचा प्रवाह वाहतोय त्याच्यामध्ये खूप सारे मासे आहेत. फार सुंदर आणि शांत, एकदम शांत वातावरण आहे. मी जवळपास अर्ध्या तासापासून इथे बसलोय. पाण्याचा जो आवाज कानावर पडतो इतकं भारी वाटतंय ना. आता पोखरबावच्या गणपती मंदिराचे दर्शन घेऊन झाले. इथून आपण मालवणला निघतोय. मंदिर इतकं सुंदर आहे की इथून पाय निघत नव्हते, पण आता 2:30 वाजलेत. आपल्याला जेवायचं पण आहे आणि त्यानंतर आपण मालवणला जाणार. आता पोखरबावच्या गणपतीचं दर्शन झालंय. इथून आपण निघतो आता मालवणसाठी. मंदिर इतकं सुंदर आहे की जावंसं वाटत नव्हतं. पाण्यात एवढे मासे आहेत त्यामध्ये वेगळ्या प्रजातीचे, भारी एकदम. आणि <clears throat> तिकडे वाहणाऱ्या त्या पाण्याचा आवाज इतका मधुर. जवळपास एक तासापासून आहे मी मंदिरामध्ये. आता निघालो. आता वाजले दुपारचे 2:45 झाले. चला आता पहिलं कुठेतरी जेवण करूया. ऑन the way मालवणला जो असेल त्या रूटलाच. मालवण जवळपास, मालवणची लालपरी गेली. 32 किलोमीटर आहे, 46 मिनटं. नारिंगरेमध्ये आहोत आपण, दहीबाव या गावी. काय बात, बस निसर्ग बघायचं, सुंदर भात शेती आहे सगळी. काय बघा निसर्ग. आणि पाऊस आलाय आता, कुठेतरी थांबायला लागणार. झाडाखाली थांबतो कुठेतरी. सर्जेकोट 13, तोंडवळी 6, वायंगणी चौपाटी 3 किलोमीटर. आपल्याला सर्जेकोटच्या आसपासच जायचं आहे. 13 किलोमीटर इथून फक्त.
मी सर्जेकोटला पोचल्यावर राहुलला फोन केला. राहुल त्यावेळी मार्केटलाच होता. तू रस्ता चुकशील हे सांगून तो मला त्या हडकर चौकात घेण्यासाठी आला आणि त्यानंतर आम्ही राहुलच्या घराच्या दिशेने निघालो.
रस्ता एकदम गावातल्या वाडीतून छोटा छोटा जातो.
आला काय? पुढे लावू.
तर मित्र, हे राहुलचे घर आणि ही होती राणी आणि बाजूलाच होता हा चिंटू जो पोज देत उभा होता. राहुलच्या गणपतीचं दर्शन घेतले आणि त्यानंतर आम्ही गप्पा मारत बसलो. राहुलच्या घरामागेच सुंदर असा समुद्राचा व्ह्यू पॉईंट आहे. वाटेत जात असताना मी बापलेकीचे सुंदर असं चित्र आपल्या गोप्रोमध्ये टिपत होतो.
ऋत्वी.
Say hi.
निळशार आकाश, सुंदर अशी नारळाची झाडं आणि खळखळणारा समुद्र. समुद्राच्या भिंतीला एक मोठं छिद्र आहे हे मला राहुल दाखवत होता. त्यानंतर मी समोर पाहत होतो कधीही न संपणारा अवाढव्य असा समुद्रकिनारा. त्यानंतर आम्ही बाजूच्याच वाळूच्या समुद्रकिनाऱ्यावर गेलो. तिकडे अनेक बोटी दिसल्या. पावसाळा असल्यामुळे मासेमारी बंद असावी, त्यामुळे सगळ्या बोटी आम्हाला बाहेर दिसत होत्या. आज सकाळपासून पाऊस नसल्यामुळे संपूर्ण आकाश अगदी रिकामी होतं. निळशार असा दृश्य दिसत होतं आणि त्यामध्ये समुद्रकिनारा पाहणं एक विलोभनीय अनुभव होता. ह्या समुद्राची आठवण म्हणून मी काही शंखशिंपले गोळा केले, जे मी आठवण म्हणून मुंबईला घेऊन जाऊ शकतो. त्यानंतर आम्ही घरी निघालो. वाटेत काही लाजाळूची झाडं दिसली, तर मी गंमत म्हणून त्या लाजाळूंची दृश्य टिपत बसलो. फार सुंदर वाटत होतं. लहानपणी शाळेत जात असताना आम्ही हे करायचो. त्यानंतर वेळ झाली होती घरी जायची, तर राहुल आपल्याला मुख्य रस्त्यापर्यंत सोडायला आला.